तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रणजित पाटील या ऑफिशियल युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की जसे की तुम्हाला माहित आहे, भारत आणि pakistan युद्ध आता युद्धविराम झालेला आहे, सीज फायरची घोषणा झालेली असून सर्व काही वातावरण शांत झालेलं आहे. परंतु हे भारत pakistan युद्ध पेटलं असताना पाकिस्तानला सपोर्ट करणारा Turkey, ज्याला आपण Turkey म्हणतो, Turkey म्हणतो, हाच Turkey ज्याला एक काळी भारताने भूकंप आला म्हणून खूप सामग्री पाठवली होती, आपली NDRF ची टीम पाठवली होती, खूप सारी मदत केली होती. आणि तोच Turkey भारत pakistan युद्धामध्ये पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिला होता. त्यांनी त्याचं सोंजर नावाचं ड्रोन, सॉरी सोंगर नावाचं ड्रोन हे देखील पाकिस्तानला पाठवलं होतं आणि पाकिस्तानने तेच सोंगर ड्रोन आपल्यावरती अटॅक करून पाठवलेलं होतं. परंतु भारतीय हवाई दलानं ते सोंगर ड्रोन अतिशय प्रभावीपणे निकामी डिस्ट्रॉय करून टाकलं होतं. तर आज हाच विषय आहे की Turkey फक्त भारतासोबत मैत्रीचं नाटक करतो मित्रांनो. Turkey हा एक इस्लामिक देश आहे आणि इस्लामिक म्हणजे पूर्ण कंट्री इस्लामिक आहे आणि कंट्री इस्लामिक असल्यामुळे सातत्यानं मग ती आतापर्यंत जेवढ्या UN मध्ये बैठका झाल्या त्या बैठकामध्ये सातत्यानं तो काश्मीरची जी काही बाजू आहे ती पाकिस्तानच्या बाजूने उभा राहतो. कायमच भारताविरुद्ध बोलत आलेला आहे UN राष्ट्रामध्ये की काश्मीरमध्ये अन्याय होतो, काश्मीर स्वतंत्र झाला पाहिजे. वेळोवेळी त्यांनी पाकिस्तानची बाजू घेतलेली आहे. तर आता भारताने देखील सावध होण्याची गरज आलेली आहे. आणि जसं की तुम्हाला माहितच आहे, azerbaijan जिथे आपल्या भारतातील पर्यटकांचा खूप मोठा वाटा आहे त्या देशाच्या आर्थिक प्रगतीमध्ये, त्या देशाचा जवळजवळ 8% GDP आहे पर्यटनाच्या बाबतीतला, तो भारतामुळेच चाललेला आहे. भारतीय नागरिकांनी जर तिथे Azerbaijanला जायचं बंद केलं तर तिथली आर्थिक व्यवस्था देखील कोलमडू शकते. तर Turkey आणि azerbaijan हे दोन देश आणि या दोन्ही देशांनी पाकिस्तानला सपोर्ट केलेला आहे मित्रांनो. आणि पाकिस्तानला सपोर्ट केल्यामुळे भारतीय नागरिकांनी आता हे समजून घेतलेलं आहे आणि त्याच हिशोबाने मग तुर्कीचे सफरचंद असतील किंवा Azerbaijanचं पर्यटन असेल, ह्या दोन्ही गोष्टीकडे भारतीय पर्यटकांनी आता पाठ फिरवण्याचं ठरवलेलं आहे. जसं की तुम्हाला माहितच आहे, Turkey हा एक इस्लामिक कंट्री आहे, ते तर तुम्हाला माहितच आहे. Azerbaijanची तीच अवस्था आहे, छोटेसे देश आहेत. परंतु या लोकांनी 2021 मध्ये एक युद्ध सराव केला होता, ज्याच्यामध्ये संयुक्तपणे pakistan, Turkey आणि azerbaijan, आणि त्या सरावाचं नाव होतं थ्री ब्रदर्स. अर्थात युद्धाचा सराव जो होता तो भारताविरुद्धच होता, हे आता निष्पन्न देखील झालेलं आहे. त्याच्यामुळेच आता भारतीय लोकांनी या दोन्ही देशावरती बहिष्कार घालण्याचा निर्णय केला. या देशावरती जे काही व्यापार आहेत, म्हणजे थोडक्यात आर्थिक स्ट्राईक करायचं ठरवलेलं आहे. युद्धाचं काही नाहीये, पण आर्थिक स्ट्राईक, जसं तुर्कीचे जे सफरचंद आहेत ते घ्यायचेच नाहीत. आता पुण्यातील व्यापाऱ्यांनी तर उघड भूमिका घेतली, आम्हाला तुर्कीचं काहीच नको, कारण देशविघातक कृती करणाऱ्या देशाकडून आम्हाला काही घ्यायची गरजच नाहीये, साफ लोकांनी सांगून टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर Azerbaijanच्या देखील ज्या ट्रिप लोकांनी अरेंज केल्या होत्या, जे बुकिंग केलं होतं भारतीय नागरिकांनी पर्यटनासाठी Azerbaijanमध्ये जायला, ती देखील आता कॅन्सल करण्यात आलेलं आहे आणि कोणीही तिकडे जाऊ नका अशी विनंती आहे. म्हणजे थोडक्यात बायकॉट Turkey आणि azerbaijan हे आता एक कॅम्पेनच चालू केलेलं आहे, हॅशटॅग चालू केलेले आहेत आणि भारताने देखील आता ओळखून जावं की Turkey आणि Azerbaijan यांची लायकी काय. मालदीवच्या बाबतीत देखील हेच झालं होतं. आपल्या पंतप्रधानाचा ज्यांनी अपमान केला होता त्यांच्याकडे जवळजवळ त्यांना 16 बिलियन डॉलर्स एवढं नुकसान झालं होतं 2 महिन्यामध्ये मालदीवला, कारण आपल्या पंतप्रधानांचा अपमान केला होता मोदी साहेबांचा. आणि आता ही गोष्ट लोकांनी ओळखून घेतलेली आहे, त्याच्यामुळे Turkey आणि Azerbaijan तुमची आता वाट लागलेली आहे. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.